श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चुकूनही या वस्तू पर्समध्ये ठेवू नका किंवा पाकिटामध्ये ठेवू नका, नाहीतर पाण्यासारखा पैसा वाया जातो, पैशाला गळती लागेल. फक्त ही एक वस्तू ठेवून तर बघा, पाकिट सदैव पैशांनी भरलेले राहील. आपल्या पर्समध्ये अनेकदा पैशासोबत इतर अनेक वस्तू ठेवलेल्या असतात. अनेकदा यातील काही वस्तू आपण कित्येक दिवस वापरतही नाही किंवा त्या वस्तू बिनकामाच्या तरी असतात. वास्तुशास्त्रानुसार अशा अनेक वस्तू ज्या आहेत त्या पर्समध्ये अजिबात ठेवू नयेत. पैसा कमवणं जितकं कष्टाचं आणि मेहनतीचं काम असतं, त्याहून कठीण काम ते म्हणजे पैसा टिकवणं आणि तो पैसा योग्यरित्या वापरणं हे देखील महत्त्वाचं आहे. अनेकदा घरामध्ये किंवा अनेक व्यक्तींकडे पैशाची भरभराट होत असते, मात्र हातात पैसा टिकत नाही. दिवस बदलतात आणि त्यांना अचानक गरिबीचा सामना करावा लागतो, कारण लक्ष्मी त्यांच्याकडे येऊन बघते, मात्र त्यांच्याकडून अशा काही चुका होत असतात ज्यामुळे लक्ष्मीचा आदर होत नाही आणि त्यामुळे लक्ष्मी त्यांचं घर सोडून निघून जाते आणि मग अशा व्यक्तींना परत गरिबीचा सामना करावा लागतो. म्हणून पैशाच्या बाबतीत अशा चुका करू नयेत. जर तुम्हाला पैशाच्या बाबतीत अशा चुका टाळायच्या असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरी स्थिर होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून एकदा नक्की लिहा. तसेच या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पैसा येऊनही तो टिकत नाही अशी अनेकांची समस्या ऐकली असेल. जर तुमच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल तर तुम्ही वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलेले असे काही नियम आणि उपाय आहेत ते अनुभवून घेऊया. पर्समध्ये अशी कोणतीही वस्तू ठेवू नका ज्यामुळे माता लक्ष्मीला त्रास होईल आणि ती आपली पर्स किंवा पाकिट सोडून निघून जाईल. पर्समध्ये नेहमी त्याच वस्तू ठेवा जेणेकरून माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तिचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहील. चला तर मग जाणून घेऊया पर्समध्ये कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या वस्तू ठेवू नयेत. या वस्तू पर्समध्ये ठेवणं खूप शुभ असतं. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर सदैव प्रसन्न राहते, तिची कृपा आपल्यावर राहते व तिच्या आशीर्वादामुळे आपले पाकिट सदैव भरलेले राहते. 1. तांदूळ हे कोणत्याही शुभ कार्यासाठी वापरले जातात. यासाठी वॉलेटमध्ये तांदूळ ठेवल्यास लक्ष्मी माता प्रसन्न राहते आणि भरभराट होऊन पैसा टिकू लागतो. तसंच हातात पैसा टिकण्यासाठी तुम्ही तांदळाच्या काही दाण्यांना हळद लावून या अक्षता पर्समध्ये ठेवू शकता.
आपल्या घरात असलेली तिजोरी नेहमी दक्षिण आणि पश्चिम दिशेच्या मध्यभागी असावी किंवा मग पश्चिम दिशा ही तिजोरीसाठी उत्तम असते. मग पाकिट देखील अशाच ठिकाणी ठेवावे ज्यावेळी पाकिट घरी असते, अन्यथा ते खिशामध्ये असते. वास्तुशास्त्रानुसार दिशेच्या स्थानावर पैशाची बचत होत असते असं म्हटलं आहे. त्यामुळे अशाच ठिकाणी तिजोरी ठेवावी. अनावश्यक किंवा चुकीच्या पद्धतीने पैसा खर्च होत नाही आणि पैशामध्ये सतत भर पडत राहते. चंद्रग्रहणाच्या दिवशी रात्रभर 1 रुपयाचे नाणे चंद्रप्रकाशात पाण्यात ठेवावे. तेच नाणे पर्समध्ये ठेवावे. धनाची आवक एवढी वाढते की धन सांभाळणे कठीण होते. हा उपाय करून पाहण्यासारखा आहे. अतिशय प्रभावी आणि अनुभवसिद्ध असा उपाय आहे. 4. मा दुर्गा किंवा माता लक्ष्मीचे नाणे पर्समध्ये ठेवणे अत्यंत शुभ असते. यामुळे आपली पर्स किंवा पाकिट कधीही रिकामी होत नाही, ते सदैव भरलेले राहते. पर्समध्ये नेहमी सोन्याचा किंवा पितळेचा चौरस ठेवा. वास्तुशास्त्रानुसार गुरुवारी चौकोनी गंगाजलने धुवून तो पर्समध्ये ठेवा. असं केल्याने तुम्हाला शाश्वत संपत्ती मिळते. तुमच्या पर्समध्ये राशीनुसार लहान चिन्ह ठेवल्याने धनप्राप्तीतील अडथळे दूर होतात. त्यामुळे राशीशी संबंधित रंगाची कोणतीही वस्तू तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी पर्समध्ये तुम्ही गोमती चक्र ठेवा. तुमच्या पर्समध्ये एक काडी किंवा गोमती चक्र ठेवल्यास महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो व तुमच्याकडे पैशाची कमतरता कधीही भासत नाही. 8. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पर्समध्ये ओम किंवा स्वस्तिकचे चिन्ह नक्की ठेवू शकता. यामुळे देखील लक्ष्मी प्रसन्न राहते, कारण सकारात्मक ऊर्जा या चिन्हांमुळे येते. या वस्तू पर्समध्ये चुकूनही ठेवू नका, नाहीतर पाण्यासारखा पैसा वाया जातो. 1. आपली पर्स किंवा पाकीट बटवा ही अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे, कारण यामध्ये आपण आपले पैसे अनेकदा काही महत्त्वाच्या वस्तूही ठेवत असतो. पर्स किंवा पाकीट कधीही फाटलेले नसावे, नाहीतर पैशाला विनाकारण गळती लागते असं म्हणतात. अलीकडे तर आपण ऑनलाईन पेमेंटला जास्त प्राधान्य देत असतो, तरी प्रत्येक व्यक्तीसोबत पर्स किंवा बटवा हा असतोच आणि तो बाळगलाच पाहिजे. पैशाजवळच पैसा येतो असं म्हटलं जातं, त्यामुळे आपल्याकडे पैसे खिशामध्ये असायलाच पाहिजेत. बिना पैशाचे घराबाहेर पडू नये. 2. वास्तुशास्त्रानुसार एखाद्या वस्तूच्या खरेदीनंतर त्याची मिळणारी बिलं किंवा जुनी बिलं पर्समध्ये ठेवू नका. यामुळे लक्ष्मी मातेची अवकृपा होते आणि आर्थिक तंगी ओढवते. कोणालाही पैसे देताना घडी घातलेली बाजू त्या व्यक्तीकडे असावी. पैशाच्या नोटांचे कोपरे आपल्याकडे असावेत.
आपल्याकडे पैशाची आवक वाढते व पैसे जास्त खर्च होत नाहीत. यामुळे लक्ष्मी सदैव तुमच्याकडे येत राहते आणि पैशाची कमतरता कधीही भासत नाही. तसेच वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये देवी देवतांचे फोटो ठेवू नयेत. यामुळे पैशाची आवक कमी होते, कारण धनाची कमतरता भासू लागते. देवी देवतांचा कृपा आशीर्वाद मिळत नाही. मात्र तुम्ही तिजोरीमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवून रोज धूप उदबत्ती ओवाळून त्या मूर्तीची पूजा करू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच तुम्ही कुबेरांची प्रतिमा देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. मात्र पाकिटात देवी देवतांचे फोटो ठेवू नयेत. कुबेरांची मूर्ती तिजोरीत ठेवल्याने आपले धन सुरक्षित राहते. अनेक जण आपल्या प्रियजनांचे फोटो किंवा काही वेळेस मृत आईवडिलांचे फोटो पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवत असतात. मात्र वास्तुशास्त्रानुसार पर्समध्ये कोणत्याही व्यक्तीचा फोटो ठेवू नये. यामुळे कर्ज वाढू शकतं. अनेक जण पर्समध्ये पैशांच्या नोटा दुमडून ठेवतात. मात्र यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि व्यक्तीवर आर्थिक संकट ओढावू शकतात. वॉलेटमध्ये कधीही चावी ठेवू नये. यामुळे व्यापारामध्ये नुकसान होऊ शकतं. 6. तसेच पर्समध्ये कधीही फाटलेल्या नोटा ठेवू नये. यामुळे आर्थिक संकट निर्माण होऊ शकतात. अशा नोटा त्वरित बँकेकडे जमा करून नवीन नोटा घ्याव्यात. झोपताना कधीही पाकीट उशीखाली ठेवून झोपू नये. यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो व ते आपल्या घरामध्ये स्थिर होत नाही. पर्समध्ये पैशाव्यतिरिक्त औषधांच्या गोळ्या किंवा मग गोळ्यांच्या चिठ्ठ्या डॉक्टरने दिलेल्या, तसेच चॉकलेट, रद्दी सामान अशा वस्तू अजिबात ठेवायच्या नसतात. अशा वस्तू तुम्ही खिशात ठेवू शकता किंवा मग तुमच्यासोबत एक पिशवी असावी, बॅग असावी आणि त्याच्यामध्ये तुम्ही अशा वस्तू ठेवू शकता. मात्र पाकिटामध्ये अशा वस्तू ठेवू नका. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यायला हवी. 9. वॉलेटमध्ये कधीही नोटा आणि नाणी एकत्र ठेवू नयेत. नाणी ठेवण्यासाठी वेगळा कप्पा असावा. असं केल्याने देखील पैशाची हानी होऊ शकते. म्हणून पाकिटामध्ये नोटा आणि नाणी वेगळी ठेवावीत. पर्समध्ये कधीही जास्त कागद ठेवू नका. जास्त कागद ठेवल्याने जास्त पैसे खर्च होतात. तसेच पर्स चोरीला जाण्याची देखील भीती असते. 11. त्याचबरोबर तुमच्या खर्चाची यादी किंवा इतर कोणतीही यादी तुमच्या पर्समध्ये कधीही ठेवू नका.
उधार घेतलेले पैसे वास्तूनुसार उधार घेतलेले पैसे कधीही पर्समध्ये ठेवू नका. असं म्हटलं जातं की उधार घेतलेले पैसे पर्समध्ये ठेवल्याने कर्जाचा बोजा आणखीच वाढतो आणि आर्थिक नुकसान देखील होते व त्यामुळे सतत उधारी घेण्याची वेळ येते. घरामध्ये पैसा कुठे ठेवावा? जर तुम्ही तिजोरीत पैसे ठेवता पण तिजोरी अशा ठिकाणी असेल जिथे नेहमी अंधार असतो, तिजोरी उघडले की त्यामध्ये नैसर्गिक प्रकाश पोचत नाही, तर अशा तिजोरीत पैसे ठेवणे वाईट मानले जाते आणि पैसे कमी होऊ लागतात, कारण तिथे जास्तीत जास्त नकारात्मक ऊर्जेचा प्रादुर्भाव असतो. सूर्यप्रकाश नसल्यामुळे तिजोरी नेहमी नकारात्मक ऊर्जेत राहते, म्हणून तिजोरी नेहमी सूर्यप्रकाश असणाऱ्या खोलीत ठेवावी. त्याचवेळी भिंतीला लागून शौचालय किंवा स्नानगृह असलेल्या ठिकाणी जर तुम्ही पैसे ठेवत असाल तर ते देखील पूर्णतः चुकीचे आहे. त्यामुळे पैसा हातात येणे थांबते आणि कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा विनाकारण खर्च होत राहतो. घराच्या कोपऱ्यातही पैसे ठेवणे टाळावे. सोप्या शब्दात सांगायचं म्हटलं तर जर तिजोरीच्या कोपऱ्यात, कपाटात, पर्समध्ये किंवा तुम्ही पैसे ठेवलेल्या इतर कोणत्याही ठिकाणी असेल, एकतर पैशाची किंवा वस्तूची जागा बदला. प्रवेशद्वारावरून दिसत असलेल्या ठिकाणी तुमचा मनी बॉक्स किंवा लॉकर असू नये, कारण प्रवेशद्वारातून येणाऱ्या माणसांची नजर थेट त्याच्यावर पडते. जर तुम्हाला घरात पैसे ठेवायचे असतील तर वास्तुशास्त्रानुसार जागा तुमच्या लॉकरची पाठ दक्षिणेकडील भिंतीला आणि दरवाजा उत्तरेकडे ठेवा. जर खोलीत पुरेशी जागा नसेल, तुम्ही लॉकरची पाठ पूर्वेकडे ठेवू शकता. तुमच्या घराच्या उत्तर किंवा ईशान्येकडे तोंड करून पैसे ठेवा. उत्तर किंवा ईशान्य दिशेने एक लहान पूजावेदी, पाण्याचा कारंजे किंवा भगवान कुबेरांचा फोटो ठेवा. यामुळे पैशाची आवक वाढते. पर्स जितकी नीट असेल, जितकी नीट ठेवली जाईल तितके चांगले. पर्समध्ये लक्ष्मी मातेचा फोटो तुम्ही ठेवू शकता. आपल्या घरातील तिजोरीत कपडे, भांडी, फाईल्स या प्रकारच्या वस्तू अजिबात ठेवू नका. तिजोरीच्या अगदी समोर देवतांचे कोणतेही फोटो लावू नयेत. शिवाय पैशावर कोणतीही जड वस्तू ठेवू नये, त्यावर भार पडू देऊ नका. तिजोरीत मध्यभागी किंवा वरच्या भागात पैसे ठेवावे. याशिवाय एखादे परफ्यूम किंवा सुगंधित अगरबत्ती अशा वस्तू तिजोरीत ठेवणे आवर्जून टाळावे. या गोष्टींकडे काळजीपूर्वक लक्ष दिल्यास तिजोरीत पैसा टिकेल, शिवाय नवीन धन आकर्षित होईल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.